आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी आणि एकदम टेस्टी असं काहीतरी करून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य अगदी कमी लागतं आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी ही डिश आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं घरी असतात तर सारखं काही ना काही खाऊ मागतात, त्यावेळेस बेस्ट ऑप्शन आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि कडकडीत असं गरम तेल घालायचं आहे आपल्याला. मी ह्या पळीमध्येच तेल गरम केलं होतं. तेल गरम असताना लगेच यात हात घालायचा नाही, चमच्याच्या साहाय्याने किंवा कशाने तरी हे तेल छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित छान सगळं मिक्स करायचं आहे, म्हणजे संपूर्ण एकजीव झालं पाहिजे ना अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. फार काही ह्याला लागत नाही आणि पेशन्ससुद्धा <laughs> जास्त लागत नाही, खूप झटपट होते ही डिश, त्यामुळे नक्की करून बघा. मोठ्यांना तर आवडेल पण लहानांनासुद्धा खूप जास्त आवडेल, सगळ्यांनाच आवडेल. तर आता यामध्ये मी गरम पाणी घालते आहे, त्यामुळे मी पाणी गरम आहे म्हणून असं पळीनेच हलवून घेते. नंतर ना आपल्याला हातानेच मळून घ्यायचे आणि पाणी खूप जास्त घालू नका, नाहीतर मग काय होईल, एकदम लूज होईल लगेचच पीठ. त्यामुळे पाणी थोडं बेतात घाला आणि पाणी जास्त लागतसुद्धा नाही. आता मी जेवढं घातलं आहे तेवढ्यामध्ये हे व्यवस्थित छान याचा गोळा मळून तयार होतो. तर व्यवस्थित ना आपल्याला असं त्याच्या गाठी फोडत फोडत असं त्या संपूर्ण मळून घ्यायचं आहे. मी याचा छान असा गोळा तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक खूप जास्त मोलाचं असतं. लाईक करायला एक सेकंदही लागणार नाही, तसंच सबस्क्राईब करायलासुद्धा तुम्हाला वेळ लागणार नाही, ना कुठले चार्जेस लागणार आहेत. त्यामुळे प्लीज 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 व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लगेच लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा जर नवीन असाल तर. बघा तुमच्यासोबत बोलता बोलता इथे मी छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त आपल्याला घट्ट मळायचं नाही आहे आणि जास्त सैलसुद्धा मळायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. जसं आपण नेहमी चपातीचं वगैरे पीठ मळतो तसंच अगदी मळायचे आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. तर चला सिक्रेट मसाला तयार करून घेऊया. इथे मी लाल तिखट घेतले 1 चमचा, त्यानंतर ना चाट मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि थोडीशी हळद घेतली अगदी. त्यानंतर ना मीठ घालायचं आहे आपल्याला आणि अजून चटपटीतपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची आहे. ह्याचं कॉम्बिनेशन एवढं सुंदर आहे, पिठी साखर, त्यानंतर चाट मसाला आणि लाल तिखट, ह्यामुळे आंबट गोड तिखट अशी सगळीच चव येते आणि खूप छान होतो हा पदार्थ. खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि खरं सांगायचं झालं तर जर तुम्ही रवा वाटीमध्ये घेण्यापासनं ते आपली रेसिपी तयार होण्यापर्यंतचा वेळ पाहिला तर 15 ते 20 मिनटं खूप झाले. पीठ मळायलाच काय मळून ठेवल्यानंतर जो 10 मिनटाचा वेळ आहे तोच जास्तीचा लागतो, नाहीतर 20 एक मिनटात आरामात ही रेसिपी अगदी झटपट होते. त्यामुळे नक्की आजच ट्राय करा आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडते. माझ्या मुलांनी, मी व्हिडिओ संध्याकाळी एडिट करते पण आत्तापर्यंत काही राहिलंसुद्धा नाही, सगळं त्यांनी फस्त केलं, एवढं त्यांना आवडलं. तर त्यामुळे प्लीज तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर असा पिठाचा हा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आणि जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने हे लाटूनसुद्धा घ्यायचे. फक्त एवढंच की चपाती आपली खूप पातळ असते, आपल्याला खूप जास्त पातळ नाही लाटायचे आणि खूप जास्त जाडही नाही ठेवायचे. जर ही पोळी लाटताना म्हणजे जाड राहिली तर मग ते जो आपण पदार्थ करतोय तो थोडा लूज पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त जाडही लाटू नका आणि जास्त पातळही लाटू नका. अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे आणि त्याचे छान अशा कापण्यासुद्धा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर तुम्हाला लक्षात आलं असेल कदाचित आत्तापर्यंत की आपण नक्की काय करतोय. आत्तापर्यंत कोणाच्या लक्षात आलं की नक्की काय करायचे ते मला लगेच कमेंट करून सांगा. तर इथे मी अशा त्रिकोणी त्रिकोणी अशा म्हणजे समोशाच्या आकाराच्या कापण्या करून घेणार आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये कट करायचे असतील त्या साईजमध्ये तुम्ही ह्याचे कट करू शकता. चौकोनसुद्धा खूप छान वाटतात आणि मुलांना कसं आहे मिनी समोसा म्हणून असं सांगायला बरं पडतं. मग समोसा देऊ का असं म्हटलं की तो सुद्धा खुश होतो आरू माझा. तर त्यामुळे मी ह्या पद्धतीने करून घेतलेले. तुम्हाला जो आकार आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता, उभ्या पट्ट्या वगैरे जसं तुम्हाला आवडेल तसं देऊ शकता. तर अशा पद्धतीनेच मी आता सगळ्या अशा कापण्या करून घेणार आहे. खूप छान आणि अप्रतिम होती ही डिश. तुम्ही प्लीज एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि पाहू शकता तुम्ही इथे मी बोलता बोलता तर सगळं हे कट करून घेतलेलं आहे आणि आता हे छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तळण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलं होतं. आधी चेक करायचं तेल व्यवस्थित तापलं की नाही. तेल तापल्यानंतर यामध्ये एक एक करून सोडणार आहे मी. एकदम तुम्ही झाऱ्यामध्ये वगैरे घेऊन टाकलं तरी काही हरकत नाही, ते चिटकत नाही, नंतर लगेच सेपरेट होतं. तर मी एक एक करून सोडते, तुम्हाला म्हणजे जसं कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही सोडू शकता. आणि आपल्याला हे तळताना गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट किंवा खूप स्लो ठेवायचा नाही. व्हिडिओमध्ये मध्ये म्हणूनच स्किप करत जाऊ नका. म्हणजे काय होतं, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगत असतो किंवा ज्या काही टिप्स असतात छोट्या छोट्या त्या तुम्हालासुद्धा व्यवस्थित समजतात. नाहीतर मग छोट्या छोट्या टिप्स जर मिस झाल्या आपल्याकडनं तर रेसिपी फसण्याचे चान्सेस असतात. तर इथे पाहू शकता तुम्ही खूप छान सुंदर असा कलर आलेला आहे. तर हे समोसे मी काढून घेणार आहे आणि हे अजिबात तेलकट होत नाही, तुम्ही नंतर बघाल तर. तर आता मी हे आधी निथळून घेते. मी टिश्यू पेपर वगैरे काहीसुद्धा वापरलेला नाही आहे, पण जरासुद्धा यांना तेल राहत नाही. नंतर मी तुम्हाला दाखवते. आवाजावरनं तुमच्या लक्षात आलंच असेल किती कुरकुरीत झाले ते. आणि जो आपण सिक्रेट मसाला करून घेतला होता तो भुरभुरायचा यावर. आणि तेलसुद्धा बघा अजिबात राहिलेलं नाही आहे त्याला, अजिबात तेलकट होत नाही, जरासुद्धा तेलकट होत नाही आणि खूप छान आणि टेस्टी होतात, खूप जास्त टेस्टी. आणि यामध्ये काय वापरलं आहे आपण, फक्त रवाच वापरला आहे, त्यामुळे तो हेल्दी तर आहेच. आणि मुलांना असं म्हणजे नाही का जे आपण म्हणतो मैद्याचं वगैरे नको द्यायला, पण मुलांना शक्यतो मैद्याचे पदार्थच जास्त आवडतात. पण तुम्ही हे एकदा करून बघा, मुलं तुमच्याकडे सारखी मागतील आणि तुम्हालासुद्धा कंटाळा येणार नाही करायला. कारण की आपल्यालासुद्धा असं वाटतं की किती आकार करू अजून, म्हणजे चौकोन करू की उभ्या पट्ट्या कापू, काय काय करू असं होतं.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते खरंच मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप आवडतील. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज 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 माझ्यासाठी एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye, take care, thank you for watching.